इचलकरंजीच्या पुढील पिढीला शुद्ध मुबलक पाणी मिळावं यासाठी इचलकरंजीतील सर्व औद्योगिक संघटनांनी पाणी लढ्यात सहभागी होण्याचा निर्णय घेतला. या संदर्भात प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना मागण्यांचं निवेदन देण्यात आलं आणि पाणी प्रश्न लवकर निकाली काढण्याची मागणी करण्यात आली. पश्चिम महाराष्ट्रामध्ये इचलकरंजी हे प्रमुख औद्योगिक शहर असून सर्वात जास्त महसूल देणारं औद्योगिक केंद्र आहे. वस्त्रोद्योगामुळे इचलकरंजीसह आजूबाजूच्या ग्रामीण भागातील हजारो हातांना रोजगार मिळतोय. पण शहरातील पाणी टंचाई तसंच अशुद्ध पाणी पुरवठ्यामुळे इचलकरंजीचे अर्थकारण आणि कारखानदारी धोक्यात येत आहे. त्यासाठी मंजूर असलेली सुळकूड पाणी योजना त्वरित कार्यान्वित व्हावी अशी मागणी सर्व औद्योगिक संघटनांनी एकत्र येऊन केली आहे. या मागणीचं निवेदन प्रांताधिकारी मौसमी चौगुले यांना देण्यात आलं. शिष्टमंडळात पुंडलिक जाधव, शशांक बावचकर, राहुल खंजिरे, विनय महाजन, जयंत मराठे, नितीन दूत, अभिजित पटवा, विकास चौगुले, राहुल सातपुते, गणेश भांबे, महेश दाते, मिलिंद पाटील, विक्रम बुचडे, अजय मनवाडे यांचा समावेश होता.